नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. युवा करिअर अकॅडमी शिवणे उद्घाटन सोहळा दिमाखात संपन्न. युवा करिअर अकॅडमी शिवणे, तालुका सांगोला, सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देण्यासाठी शिवणे म्हसोबा मंदिर या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. उद्घाटन समारंभ काल दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी संपन्न झालाय. प्रमुख उपस्थिती माननीय डॉक्टर पियुष दादा साळुंखे पाटील यांच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा करण्यात आलाय. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य बबनभाऊ जानकर व शिवणे, चिंचोली, एखतपूर गावचे प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. युवा करिअर अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुरेश खरात सर व त्यांचे सहकारी माननीय शंकर पिंजारे सर, अनुभवी तज्ज्ञ शिक्षक स्टाफ, गेली कित्येक वर्षापासून सैन्य व पोलीस भरतीचा अनुभव असणारे, अतिशय सुंदर 400 मीटरचे ग्राउंड आहे. उत्तम राहण्याची, जेवणाची व मुलामुलींना स्वतंत्र अशी व्यवस्था असणारी तालुक्यातील एकमेव करिअर अकॅडमी आहे. तरी आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी आवाहन माननीय संस्थेचे अध्यक्ष माननीय सुरेश खरात यांनी केले आहे. यासाठी संपर्क करा 9049325579 किंवा 7028456347 या मोबाईल क्रमांकावरती. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.